माझी शाळा श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर. रेणुका शिक्षण संस्थेनं लावलेलं एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं हे रोपटं आज वटवृक्ष झालं आहे. या शाळेनं डॉक्टर, इंजिनियर, वेगवेगळ्या क्षेत्रातील नामांकित व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं माणूस काय असतो ही माणसं घडविण्याचं माध्यम म्हणजे श्रीराम विद्यालयाची ही शाळा. आज या शाळेची मुलं गणवेशामध्ये खेळताना बागडताना पाहिलं की मन प्रफुल्ल होतं. क्रीडा, चित्रकला, N M M S, scholarship, वक्तृत्व, वादविवाद, संगीत या सर्व क्षेत्रामध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये प्रथम आले. आमची शाळा म्हणजे उपक्रमशील शाळा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आला व तीन लाख रुपयाचं बक्षीस मिळालं. याचं सर्व श्रेय रेणुका शिक्षण संस्थेचे सन्माननीय संचालक, शिक्षक वर्ग, कष्ट आणि जिद्दीनं शिकणारे विद्यार्थी आणि पालकांचा विश्वास याला जातं. आजपर्यंत ही प्रगती आपणा सर्वांच्या विश्वासामुळं आणि आपणा सर्वांच्या श्रद्धेमुळं झाली आहे. मराठवाडास्तरीय वादविवाद स्पर्धा, सुगम गायन स्पर्धा, व्याख्यानमाला, सांस्कृतिक कार्यक्रम, शेलापागोटे कार्यक्रम, पर्यावरण रक्षणाचे कार्यक्रम, संस्कृती संवर्धनाचे कार्यक्रम या शाळेनं दिले. गुणांच्या गौडधौडीमध्ये फक्त मार्क न पाहता एक आदर्श माणूस घडविण्यासाठी ही शाळा प्रयत्नशील असते. या शाळेवरती आपला विश्वास आहेच, यापुढेही असाच राहील. या शाळेमधनं देशाची सेवा करणारे, समाजाची सेवा करणारे अनेक विद्यार्थी घडावे. मोकळ्या आकाशामध्ये, मोकळ्या विश्वामध्ये शाळेचं, रेणापूरचं आणि आपणा सर्वांचं नाव कमवावं हीच विद्यार्थ्याकडून अपेक्षा. प्रतिवर्षी श्रीराम गौरव पुरस्कार देऊन आम्ही जुन्या विद्यार्थ्यांशी ऋणानुबंधांची नाती दृढ जपतो. यापुढेही जपूया. धन्यवाद.